बघा, सात मुलांमध्ये प्रत्येकाला एक डझन केळी वाटली तर शेवटच्या मुलास चार केळी कमी पडतात, तर तीच केळी सहा मुलांना प्रत्येकी चौदा याप्रमाणे वाटली तरी सुद्धा शेवटच्या मुलाला चार केळी कमी पडतात, तर एकूण केळी किती असा प्रश्न. आता या प्रश्नाचं उत्तर समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. हा केळीचा वाटप इथं लक्षात घ्या लेकरांनो, कशा प्रकारे सात मुलांमध्ये प्रत्येकाला एक डझन केळी वाटली तर शेवटच्या मुलास चार केळी कमी पडतात, तीच केळी सहा मुलांना प्रत्येकी चौदा याप्रमाणे वाटली तरी सुद्धा शेवटच्या मुलाला चार केळी कमी पडतात. आता या वाटपामध्ये प्रथमतः प्रत्येकास एक डझन या पद्धतीनं केळी वाटली. आता एक डझन म्हणजे काय, तर बारा वस्तू असतात या एका डझन मध्ये किंवा नग म्हणून. हा प्रथमतः केलेला वाटप म्हणजे पर युनिट ट्वेल्व थिंग्स, प्रत्येकाला बारा केळी. दुसऱ्या वाटपामध्ये प्रत्येकी हा नंतरचा वाटप प्रत्येकी चौदा केळी वाटली. बघा, पहिल्या वाटपामध्ये प्रत्येकाला बारा केळी वाटून सुद्धा शेवटच्या मुलाला चार केळी कमी. दुसऱ्या वाटपामध्ये प्रत्येक मुलाला चौदा केळी वाटून सुद्धा शेवटच्या मुलास चार केळी कमी. मग या बारा आणि चौदा लक्ष द्या, या बारा आणि चौदाचा लेकरांनो लसावी काढा. बघा, बारा आणि चौदा दोनच्या पाढ्यात बेसक बारा बे साती चौदा. लसावी म्हणजे या सामायिक आणि या असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे लसावी. लक्ष द्या, जसं की दोन गुणिला सहा गुणिला सात, हा गुणाकार बारा, परत गुणिला सात, बारी साती चौऱ्याऐंशी, हा लसावी आला. या लसावीतून वजा करायचं काय, तर शेवटच्या मुलास कमी पडणाऱ्या केळी, अर्थात चार केळी कमी पडतात, म्हणून ह्या चार कमी पडणाऱ्या केळी कमी पडणाऱ्या काय हो केळी वजा करा. ही वजाबाकी ऐंशी केळी हे या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला. ओके, लसावी सिद्धांत किंवा लसावी मसावी ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.